मुरबे येथील तरुणीच्या निर्घृण हत्येप्रकरणी नराधम प्रियकराला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. रात्री उशिरा मृत तरुणीवर शोककुळ वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. पालघर तालुक्यातील मुरबे येथील सुमित तांडेल याने सोमवारी एकलारे गावाजवळ त्याची प्रेयसी स्नेहा चौधरी हिची डोक्यावर दगडाने वार करून त्यानंतर पाण्यात बुडवून निर्घृणपणे हत्या केली होती. हत्या करून फरार झालेला आरोपी सुमित तांडेल याने प्रथम त्याच्या राहत्या घरी आणि त्यानंतर मोरे कुरण पुलाजवळ गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र दोन्ही वेळेस त्याचा प्रयत्न अयशस्वी झाला. त्यानंतर सातपाटी पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन बोईसर पोलिसांच्या हवाली केले. आरोपी सुमित तांडेल याची प्रेयसी स्नेहा चौधरी हिच्या हत्येप्रकरणी कलम तीनशे दोन दोनशे एक अन्वये गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. मंगळवारी त्याला पालघर येथील न्यायालयात हजर केले असता चौदा जून पर्यंत चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी विकास नाईक, पोलीस निरीक्षक शिरीष पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश अस्वर हे पुढील तपास करीत आहेत. आरोपी सुमित तांडेल आणि मृत तरुणी स्नेहा चौधरी यांच्यात चार पाच वर्षापासून प्रेमसंबंध सुरू होते. मात्र स्नेहाच्या कुटुंबियांचा प्रेमसंबंधास विरोध असल्याने सोमवारी कामावर जाताना दोघांचा रस्त्यात वादविवाद झाला. भांडणादरम्यान सुमित याने स्नेहाच्या डोक्यात दोन तीन वेळा दगडाने वार करून जखमी केले. त्यानंतर तिला दुचाकीवर बसून एकलारे गावाजवळील खाडीजवळ नेऊन पाण्यात बुडवून स्नेहा हिची निर्घृण हत्या केली. बघायला गेलं तर एवढा मोठा गुन्हा केला असून फक्त आरोपीला चार दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. त्या निष्पाप मुलीचा प्रेम संबंधातून प्रियकराने जीव घेतला आहे. पोलिसांनी त्या आरोपीची कसून चौकशी करण्याकरिता कमीत कमी सात दिवसांची पोलीस कोठडी आवश्यक असताना फक्त चार दिवसांची आरोपीला पोलीस कोठडी देण्यात आली आहे. त्यामुळे पोलिसांवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.